चला तर आज आपण बघूया राजन खळगे. गोदावरी नदीमध्ये हे गोल खड्डे दिसतील आपल्याला. यामध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये जे दगडं वाहून येतात, छोटंसं असं खड्डा असेल त्याच्यामध्ये गेल्यानंतर ते भिंगून भिंगून पाण्याच्या प्रवाहाने हे राजन खळगे तयार होतात. चासनळे या ठिकाणची गोदावरी नदी आहे. चला तर बघूया पुढे.
हे असे राजन खळगे पाहायला भेटतील आपल्याला गोदावरी नदीमध्ये. हे पाण्याच्या धारीनं ही धार पडलेली आहे. जे पाण्यामध्ये जे दगडं येतात, जे रवतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे राजन खळगे तयार झाले. बरेचसे गोदावरी नदीमध्ये सहाशे गावाच्या ठिकाणी.
अशा खंडामध्ये सर्वात जास्त राजन खळगे अहिल्यानगर जिल्ह्यातील निघोज या गावामध्ये दिसतील आपल्याला. मळगंगा नदीच्या ठिकाणी मोठमोठे राजन खळगे तयार झालेले आहेत. हे पारनेर तालुक्यातील निघोज या गावामध्ये अनेक पर्यटक राजन खळगे बघण्यासाठी येत असतात त्या ठिकाणी.
हे बघा किती पाणी येतंय आणि या दोन नळ्यामधूनच एवढं पाणी मावू राहिलं, म्हणजे किती खोल आहे या नळ्या जात आहे त्याच्यामधून. मोठमोठे राजन खळगे तयार झालेले, असे गोल आकाराचे दिसतील. हा वरील नवा पूल आणि हा जुना पूल होता पहिला वाहतुकीसाठी चाशा गावामध्ये. हे बघा, हे राजन खळगे बघा. जे एकदम फुल स्पीडने पाणी येतं, त्याच्यात जे दगडं होऊन येतात ते घुसून घुसून हे तयार झालेले हजारो वर्षापासून हे कसे राजन तयार झालेले. कपारीला दिसतील असे नदीमध्ये खडक फोडून ही नदी तयार झालेली.
खूप मोठमोठे असे राजन खळगे तयार झाले. आपण बघितलंच असेल, गोदावरी नदीचा उगमस्थान त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पुढे ही नदी जायकवाडी नदी जायकवाडी धरणाला मिळते. जुना पूल बघा.
हे बघा, हे खडक दिसतोय आपल्याला, याच्यावरून तुफान पाणी असतं पाऊस झाल्यावर. ज्यावेळी गोदावरीला पाणी सोडतात त्यावेळी.
पायऱ्या बनवल्या आहे पाण्याने, बघा कशा वर झालेल्या आहे, खालून सगळं निघून गेलंय. असे गोल राजन खळगे तयार झालेले. दगड फोडून कसे तयार झाले बघा. आता माग नदीला पाणी आलतं. हे बघा, वर मंदिराच्या वर गबळ दिसायला अडकलेलं आहे, त्याच्यावरून पाणी होतं.
फुल स्पीडनं पाणी वाहत आहे. उद्या परवा पाणी वाढल, कारण नाशिक जिल्ह्यात आता पाऊस सांगितला आहे.
चासनळी या गावचे काही मुलं प्रचंड वेगाने हे पाणी वाहत येतात, उड्या मारताना दिसतील, पोहताना दिसतील.
काही पोरं उड्या मारताना दिसतील मधी.